नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशात तुम्ही? बरे आहेत ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. तर सकाळ झालेली आहे बघा, मस्तपैकी दिवस वर आलेला आहे, दिसत नाही पुढं ह्याच्यामुळं उजेड खूप आहे ना. तर आंघोळीला आता गुरुवारपासून मुलं घरी होती शाळेत, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, काल सोमवार. तर आज त्यांना शाळेत पाठवणार आहे. शाळेत पाठवणार असल्यामुळं आता लवकर तयारी चालली आहे. तर रडारडी चालू आहे इथं. रडारडी म्हणजे कशी चालू आहे आका इथं इथं आरोही का उठवलं म्हणून रडायला लागली. शाळेत जायचं नाही का? आका जयदीपला उठवलं, जयदीप सुद्धा उठलाय. जयदीप, शाळेत जायचं नाही?
नाही.
तर मित्रांनो, काल सुद्धा तुम्ही म्हणता असाल हे पोरगं उघडत कसं काय असतंय. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा उघडत होतं. तर कसं गरम होतंय ना, त्याच्यामुळे ते उघडत राहतंय. ते जास्त करून कपडे घालतच नाही, पॅन्ट घालते पण अजून आंघोळ नाही काय नाही. रात्रभर तसा झोपतो उघडा उघडा झोपल्यामुळं आता सुद्धा उघडाचे. ए शाळेत जायचं नाही का तुला?
नाही.
दीदीला उठ म्हणून, दीदीला उठ म्हणून. चला चिऊ आमच्या आंघोळ करणार आहे. तर शाळेत जायचंय. भैया सुद्धा आंघोळ करायला लागलाय. चल आंघोळ कर पटकन. आका बघा कशी पारुशी झाली आका. उठ बेटा, ओटा उठा, चला चला चला. डॅडी तू कधी करणार आहे आंघोळ?
मी आता
हा बर, पप्पी दे मला एक. Wow, good boy. खोकला आला तुला? आईस्क्रीम खाऊ नको बर का. आईस्क्रीम खाल्ले की खोकला येतो. तीन आईस्क्रीम खाल्ले तू शनिवारी. किती? दुपारी मी एक आणली होती त्याच्या त्याच्या वाटणीची, त्याच्या मम्मीच्या वाटणीची, त्याच्या पप्पाच्या वाटणीची, सगळ्यांचीच खाल्ली तिघांनी त्यांनी. हां, त्याच्यामुळं आत्ता खोकला लागलाय. तर ठीक आहे, अरे आता उठवतो तिला, आंघोळ वगैरे घालतो. आंघोळ घातल्यावर मस्तपैकी तुम्हाला मग दाखवतो मित्रांनो. चला शाळेत जायची तयारी झाली, आता शाळेत जायचंय. अगं आरोहीने आंघोळ केली, आवरले मस्तपैकी. तोच आवरलं का? इकडे तोंडाला काळ अंधार पडतोय. हा अंधार कसं काय पडलं? हा शाळेत जायचं आवरलं का? किती दिवसात चालला शाळेत आज? पाच दिवसात सुट्टी होती. जयदीप तुला शाळेत जायचं? आ हा दाबलं पाणी येतंय मग. हा
माझ्याकडं रागानं बघू नको मी आणि
<laughs> बघा काय म्हणतंय.
माझ्याकडे रागाने बघू नको, म- मला लाठीच भेटाय तुला.
नाही, माझ्याकड रागाने बघू नको, मी आधीच भेटतोय तुला. हा अरे काय करते?
माझ्याकडे रागाने बघू हात हात आता
हा
काका आता मी शाळेत आलो पेढा खाणार.
कुणी आणलाय पेढा?
पप्पा घेतात. पप्पा म्हणतात तुला काय खायचं, मी म्हणतो पेढा.
होय, बर बर.
मग पप्पा घेतात हा ना पप्पा.
हा, थंड नाही खायचं, आईस्क्रीम बिस्क्रीम नको आणू.
माझ्याकडे लागाडी बघू नको, फक्त पेढा खा.
हा
मी तुम्हाला घेतो. हो
हा, चला एक एक डायलॉग म्हणायचं. तू एक डायलॉग म्हण, चल. झुकेगा नाही साला. हा
मैं तो झुकेगा नहीं साला.
हा, तू म्हण. हा, नाका लावेल चुना.
पुष्पराज मैं नाही अर्धा म्हणून तर पुन्हा पुन्हा तुझ्या नाताला तुला अर्ध्यानं म्हणून तर पुन्हा पुन्हा तुझ्या बोटाला
ए कुत्ते, तसं नाही म्हणायचं. हा, तू म्हण, चल. हा, कुठं गाणं आता म्हणलं तू? आता काय म्हणत होता?
माझ्याकडे लागाडी बघू नको, आधी ती तुला
भेटतोय. <laughs> हो, चला तर आता आज शाळेत जाणार आहेत मुलं आता मस्तपैकी.
आता आम्ही शाळेत जातो आणि तुम्हाला दाखवतो.
हम्म, शाळेत जाणार आहे.
पप्पाला पाहिजे.
ए, जेवण करा चला. तो मम्मीने जेवाय आणले.
आकर पप्पा. का तुम्ही जेवलो?
तेल लाव जरा डोक्याला.
अगं आ आ
हो, इथं तेल आहे.
आई तुझं बार आहे का ती? दे इकडे, दे इकडे.
कसं पाचतंय बघा मला, कसं पाचतंय.
हा.
हा.
आणि मी बघा. हाय मित्रांनो.
चला तर शाळेत जावं मग आता. औ चला तर आता आज मुलं शाळेत जाणार आहेत. खूप दिवस झाले शाळेत नव्हती, तर त्यांचं इंजेक्शन होतं शाळेत ना, त्याच्यामुळं खरं तर घाबरून गेली नाहीत.
इंजेक्शन घेतले.
तर हे बघा, दर्शन गेले होते, सगळी मुलं गेली होती.
दर्शन घेता.
काय आपल्या मुलांना इंजेक्शन घेतलं ना तर घाबरतात, मग ताप आला की चार चार दिवस ताप जात नाही, म्हणून घाबरून नको म्हणली होती.
आका आ
हां,
कसं औषध पाजतंय.
काय पाजलं मला औषध?
हा हा
नरड धरून कसं पाजायचं? कसं औषध पाजतंय, बापरे, बघा कसं औषध पाजलंय.
इकडे भरते काका. याचे जयदीप मोठा झाला ना त्याच्या आमच्या शाळेत टाकायचं, मग करायचं कसं असतंय.
हा हा, जडी हे ह्याला बारा वाजता परत औषध पाज.
मग मॅडम मॅडम बोटीला डुंगर डुंगर म्हणाय
काय भाऊ? हा, आता जयदीप पुढच्या वर्षी शाळेत जाणार आहे.
चलते.
चला, मी आजारी पडलोय, मला आता औषध पाजतात मॅडम.
बघू
मॅडम
आ
तुला तिथलं हे आण. टावेला नाक नीट पुसायला लवकर आण.
काय बोला
नरड धरून.
हो, इथं आहे.
अजून पेशंट
चल मित्रांनो, बाय. आता मुलं शाळेत चाललेत, बाय करा रे.
बाय
आमची व्हिडिओ आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास ना, व्हिडिओ आवडल्यास म्हण.
बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या क- एवढा कमेंट करा विसरू नका.
कमेंट करा विसरू हो. ओ आओ.
बघू इकडे ना.
सो.
तुम्हाला एका वडापाव नाही समोसा.
समोसा नको.
बाबू, कसं केलं पप्पांना? असं करतात का सांग बरं.
तुम्ही पेशंट आहे.
मी पेशंट आहे असला असला पेशंट असतो.
नाही.
हा. हा.
बाबा, तुम्हाला
आ, मला नरड धरू नका माझं. आया.
त्याच्यावर दाबायचं काय?
मॅडम म्हणून शाळेत का नव्हतं आलं माहिती, आजारी होतो आम्ही, आम्हाला खोकला येत होता.
असं खोटं नसतं बोलायचं.
काय? मग मॅडम खवळत्या.
खोटं नसतं बोलायचं असं.
छान छान होत. मला चला पप्पी द्या चला.
मी नाही देणार, मी नाही देणार, मी नाही देणार बाबा, मी नाही देणार. तुका तोंडात द्यायचं आमच्या.
हा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye.